नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फक्त एकाच चौकोनी कापडापासून खूप सुंदर असं हे पाऊच. तसेच मी या अगोदर पाऊचचे पण खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहेत, पण तुम्ही नवीन असाल आणि तुम्ही अगोदरचे व्हिडिओ नसेल बघितले तर ते पण नक्की बघा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण मी त्यांची लिंक देऊन ठेवते. आणि आजचा पण व्हिडिओ अगदी एकाच कापडापासून आहे, जास्त वेळ पण नाही लागत, अगदी झटपट बनून तयार होतं. तर चला आता जास्त वेळ न घालवता आपण लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एवढे एकाच चौकोनी कापडाचा रियूज. हे माझ्याकडे छोटे छोटे तुकडे होते, मग मी ते जोडून जोडून असा चौकोनी कपडा एक जोड देऊन तयार केलेला आहे. वेल्वेटचा कपडा आहे हा. आणि त्यानंतर मी इथे गोणी कट करून घेतली. गोणीची लांबी 11 बाय 11 इंच आहे, म्हणजे चौकोनी कपडा लागणार आहे आपल्याला. तुम्ही हे माप 12 बाय 12 इंच पण घेऊ शकता, म्हणजे जेवढं छोटं मोठं पाहिजे तुम्हाला त्यानुसार. ठीक आहे. तर बघा, हे 11 बाय 11 इंचाचा चौकोनी कपडा आपण गोणी घेतलेली आहे मी. तुम्ही गोणीऐवजी फॉर्म पण घेऊ शकता. आणि अस्तरसाठी मी एक कॉटनचा कपडा खाली ठेवून घेत आहे. ठीक आहे. आणि वरतून आपण हा वेल्वेटचा कपडा ठेवून यावरती आपण चारही बाजूने स्टिच करून यावरती क्विल्टिंग पण करून घेऊया. ठीक आहे, उभे उभे टिपा मारून घेऊया. एक्स्ट्राचा पार्ट आपण कट करूया. आणि यावरती मी पुन्हा अशा आडव्या आडव्या टिपा पण मारून घेते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी यावरती आडव्या आणि उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे. अस्तर, गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक. ठीक आहे. त्यानंतर मैत्रिणींनो, मी इथे एक झीप घेतलेली आहे, जी की आपली 11 इंच आहे, थोडीशी वाढव घेतलेली आहे. मला याच्यामध्ये रनर ओवायचा आहे त्यासाठी, तर एक रनर घेतलेला आहे मी. आणि एका साईडने छोटी बाजू आणि एका साईडने मोठी बाजू अशा पद्धतीने करून आपण हे रनर ओवून घेऊया. कालच्या व्हिडिओमध्ये पण मी रनर कसं ओवायचं ते पण अगदी डिटेल दाखवलेलं आहे आणि आज पण पुन्हा दाखवत आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण हे रनर पण ओवून घेतलेला आहे यामध्ये. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला अशा पद्धतीने ते एका साईडने स्टिच करून घ्यायचं आहे आणि नंतर यावरती पुन्हा टॉप स्टिच पण देऊन घ्यायची आहे. तर चला आता आपण लगेचच स्टिच करू.
यावरती पुन्हा आपण अशा पद्धतीने दाबटीप पण देऊन घेऊया. ठीक आहे, एक्स्ट्राची झीप मी कट करून घेतलेली आहे आणि यानंतर दुसरा पार्ट पण आपल्याला यावरती अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, या साईडने पण. आणि यावरती पण आपल्याला झीप खोलून दाबटीप देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, या दुसऱ्या पार्टवरती पण आपण अशा प्रकारे टॉप स्टिच देऊन घेऊया. त्यानंतर मैत्रिणींनो राहिलेले थोडीशी जी झीप आहे तिच्यावरती पण आपण अशा प्रकारे दाबटीप देऊन घेऊ. रनर दुसऱ्या साईडला ओढून घेतलेला आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण या झीपवरती पण दाबटीप देऊन घेतलेली आहे. दोनही झीपवरती आपली टॉप स्टिच देऊन झालेली आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्याचं सेंटर काढून घ्यायचं आहे. इथे सेंटरला एक मी मार्क करत आहे आणि या साईडने पण सेंटरला एक मार्क करूया. ठीक आहे, आणि जिथे आपण मार्किंग केली आहे तिथेच आपल्याला हा भाग अशा पद्धतीने बघा, जिथे मार्किंग आलेली आहे त्यावरतीच आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. तर सेंटरला मार्क केली तिथेच आपल्याला बरोबर ही झीप आहे ती अशा प्रकारे ठेवून घ्यायची. या साईडने पण जिथे मार्किंग केली तिथेच आपल्याला ही झीप अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आणि कडेकडेने स्टिच करून घ्यायचं आहे दोनही साईडने. ठीक आहे, तर बघा दोनही साईडने आपण स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला इथे 1 बाय 1 इंचाचा चौकोन कट करून घ्यायचा आहे.
चारही पार्ट आपण कटिंग करून घेतलेले आहे. आता यावरती मी पुन्हा डबल डबल टिप पण देऊन घेते. ठीक आहे. आणि त्यानंतर हा जो कॉर्नर आहे ते आपल्याला अशा पद्धतीने पकडून यावरती स्टिच करून घ्यायचे. चारही कॉर्नर आपल्याला सेम अशाच पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहेत. ठीक आहे. आणि या साईडचा पण. तर चला आता आपण हे कॉर्नर पण स्टिच करूया. तर बघा अशा पद्धतीने मी चारही बाजूने स्टिच करून घेतलेला आहे आणि इकडे कडेकडेला आपण लॉकची टिप पण देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, चारही कॉर्नर. आता ही झीप ओपन करून घेऊ आपण आणि हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊ. तर बघा खूप सुंदर असं आपलं हे पाऊच बनून रेडी झालेलं आहे. ठीक आहे मैत्रिणींनो, अशा पद्धतीने खूप सुंदर असं आपलं हे पाऊच बनवून रेडी झालं आहे. तुम्ही यामध्ये पेन पेन्सिल पण ठेवू शकता, त्याचबरोबर शिलाईचे म्हणजे दोऱ्याचे बंडल वगैरे पण ठेवायचे असेल तर तुम्ही ते पण याच्यामध्ये इझिली ठेवू शकता. खूप सारं सामान तुम्ही यामध्ये ठेवू शकता. अजून पण बघा जागा अशी शिल्लक राहिलेली आहे आपली. आणि अगदी फक्त एकाच चौकोनी कापडापासून आपण हे खूप सुंदर असं हे पाऊच बनवलेलं आहे. आणि बघा दिसायला पण बघा किती सुंदर असं दिसत आहे. आणि स्वतःच्या हाताने बनवलं त्याचा काही आनंद हा वेगळाच असतो. आणि हे कापड पण वेलवेटचं होतं त्यामुळे पण अजून छान लुक आलेला आहे आणि दिसतं पण अगदी सुंदर. आणि त्याचबरोबर हा बॉटम पण बघून घ्या. आणि त्याचबरोबर कडेला बघा आपण हे एकाच साईडने म्हणजे एकाच कापडापासून बनवलं तर ते जे आपण चार टक्स दिले होते ते बघा अशा पद्धतीने दिसत आहे कडेने. तर अतिशय सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मैत्रिणींनो मी तुम्हाला या पाऊचची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर मैत्रिणींनो कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि आतमध्ये पण बघा किती मोठा असा स्पेस आहे. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.